आपण पाहत आहात अस्सल न्यूज महाराष्ट्र चॅनल. या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
या ठिकाणी पालखी सोहळ्यानिमित्त आमच्या श्री शिवाजी विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय चाकण या प्रशालेतर्फे दिंडी सोहळ्याचं आयोजन केलेले आहे. या दिंडी सोहळ्यामध्ये आमच्या प्रशालेतील आता नववी दहावीचे विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झालेले आहेत. हरिनामाचा गजर करत हा दिंडी सोहळा शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांना हार घालून इथून सुरुवात होणार आहे आणि त्या ठिकाणी जो आपला किल्ला आहे त्या किल्ल्या ठिकाणी जाऊन तिथं कार्यक्रम होऊन याची सांगता होणार आहे. अशा पद्धतीचा हा दिंडी सोहळा, पालखी सोहळा मी आयोजित केलेला आहे.
खांद्यावरी सोपानाचा हात धरी, निवृत्ती हा खांद्यावरी सोपानाचा हात धरी, पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर, विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा, विठू माझा लेकुरवाळा, गोरा कुंभार मान.
चला चला.
आता रोड क्रॉस करायचा आहे, पटकन चला.
अर्ज गेलाय, अर्ज गेलाय, फोन करा ना.